हे आता आपण काय अं, शांताच्या चंपाच्या घरात निघाला नाग याची शूटिंग चालू आहे. अं, त्याची स्क्रिप्ट वगैरे लिहून काढले आणि ह्या स्क्रिप्टमध्ये काहीच पॉइंट्स वगैरे थोडे थोडेच काढलेले. मध्ये त्रिशा आपल्याला खूप त्रास देते. त्रिशा रडायच लागली, कारण अं, तिला वाटतंय की खरंच काहीतरी झालंय की काय. आणि अं, चंपाचा आता आपल्याला दुसरा एक शूट करायचा आहे. कॅरेक्टर वेगवेगळे आहेत, एकट्यानं ते पार पाडण्यासाठी थोडंसं प्रॉब्लेम येतोय, थोडीशी मेहनत घ्यावी लागते. आणि एवढं मेहनतीने एक व्हिडिओ होतोय, त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा. हम्म, हम्म. मित्रांनो, माहीत आहे का, घरासमोरच आहे शाळा आणि त्या शाळेमुळं का नाही आम्हाला जोरात बोलाया जरासं ऑकवर्ड फील होतोय. असा शिक्षक असतात आणि इकडं माग आरडाओरडा झाला की मग ते बघतात, त्यामुळं लाज पण वाटते. <laughs> त्यामुळं जरा आम्ही हळूहळू करतोय. तर आता आपल्याला रूपाचा अं, रूपाचे जे काही डायलॉग आहेत ते पाठ करायचे आणि ते बोलायचं आहे, माहीत आहे ना? हम्म, बस कर.